नमस्कार प्रेक्षक हो, कसे आहात? नवीन सुरू झालेली मालिका lapandav प्रेक्षकांच्या खूपच पसंतीस पडत आहे. या मालिकेची वेळ दुपारची असून देखील मालिकेला खूप प्रतिसाद मिळत आहे. या मालिकेसाठी lapandav हे नाव अगदी सार्थ ठरतं, कारण मालिकेतील सर्वच पात्र आपापल्या स्वार्थासाठी लपून छपून कारस्थान करत आहे. त्यात सरकारकडे बघून एकच प्रश्न पडतो आणि तो म्हणजे, आई अशी असते का, आपल्याच मुलीच्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवून असलेली? तर नाही, आई अशी असूच शकत नाही. पण ती सखीची आई नसेल तर? हो, हा प्रश्न बऱ्याच प्रेक्षकांना पडत आहे. कारण या मालिकेत एक अशी व्यक्ती दाखवलेली आहे जी एका रूममध्ये बंदिस्त आहे. तिला सरकारने डांबून ठेवले आहे. त्या व्यक्तीचा चेहरा अजूनपर्यंत दाखवला नाही, मात्र सरकार या रूममध्ये येत असते आणि त्या व्यक्तीला त्रास देत असते. काही प्रेक्षकांच्या मते ही व्यक्ती म्हणजे सखीचे बाबा, तर काहींच्या मते ही व्यक्ती सखीची खरी आई. माझ्या मते ही व्यक्ती सखीचे बाबा नसून तिची आई असू शकते, कारण तिचे बाबा तर या जगात नाही. कदाचित या मालिकेत खूप मोठा ट्विस्ट असावा. कदाचित सखीच्या आईला जुळी बहीण असावी आणि ती सखीच्या आईला बंदिस्त करून तिच्या खऱ्या आईच्या जागी कामत परिवारात सामील झाली असावी. कारण या मालिकेच्या दुसऱ्या भागात सखीला तिचे बालपण आठवते आणि त्यात असे दाखवले होते की तिचे बाबा आणि आई यांच्यात खूप चांगला बॉन्ड आहे. तिच्या आईचे सखीवर खूप प्रेम आहे. मग एवढी प्रेमळ आई नंतर एवढी क्रूर कशी होऊ शकते, हा प्रश्न पडतो. आणि मग ही शक्यता निर्माण होते की कदाचित सरकार सखीची खरी आई नसावी आणि सरकारनेच संपत्तीसाठी सखीच्या बाबाला सुद्धा मारले असावे आणि सखीच्या खऱ्या आईला डांबून ठेवले असावे. ही शक्यता मला वाटत आहे. आता मालिका जशी जशी सामोरं जाईल हे आपल्याला कळेलच. तुम्हाला काय वाटते, सरकार सखीची खरी आई असेल की नाही, की मग आणखी दुसरी शक्यता सुद्धा असू शकते? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.